सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत, जे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन देखील दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सिंधी सेलू. आवक सतराशे क्विंटलची, किमान दर सात हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार चारशे पस्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे आर्वी. आवक नऊशे सदुसष्ट क्विंटलची, किमान दर सात हजार दोनशे रुपये, कमाल दर सात हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक पंचवीसशे दहा क्विंटलची, किमान दर सहा हजार सातशे रुपये, कमाल दर सात हजार एकशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक सतराशे क्विंटलची, किमान दर सात हजार दोनशे रुपये, कमाल दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार दोनशे पंचवीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. धन्यवाद.